नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मका पिकाचं क्षेत्र दरवर्षी वाढत चाललेलं आहे. आपण नेहमी पाहतो की उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर मका पिकाला म्हणावं तसं आपण अजून महत्त्व दिलेलं नाही. मार्केटची जर मागणी पाहिली तर ही दरवर्षी वाढत चाललेली आहे. आणि मका पिकाची विशेषता अशी आहे की वर्षभरात आपण 2 वेळा तर नक्कीच हे पीक घेऊ शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांची मक्याबद्दलची शेती करण्याची जर पद्धत पाहिली तर ही जनावरांसाठी मका पीक केलं जातं म्हणून पाहिलं जातं. पण आज मार्केटमध्ये मक्याची मागणी ही फक्त जनावरांचं पीक म्हणून पाहिलं जात नाही, तर ह्याच्यापासून तयार केले जाणारे वेगवेगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ह्याची जी प्रोसेसिंग इंडस्ट्री जर पाहिली, ही कोट्यावधीची एक प्रोसेसिंग इंडस्ट्री आहे. त्यामुळं मक्याची मागणी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आपण पाहतो की स्वीट कॉर्नची सुद्धा मागणी वाढत चाललेली आहे. बाजारात सहजासहजी स्वीट कॉर्न आज उपलब्ध होत आहे. लहान मुलांपासून ते वयस्कर व्यक्तीपर्यंतसुद्धा मक्याचे भुट्टे म्हणजेच स्वीट कॉर्न हे खाल्लं जात आहे आणि त्याची मागणी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आपला नेहमीचा जो मका आहे ह्याची डिमांड वाढत आहे. पण शेतकरी मित्रांनो, हे वाढत चाललेल्या मागणीमुळं जरी आपण मक्याचं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करत असाल तर आपल्याला जुनी पद्धत आणि नवीन पद्धत अशा पद्धतीने जर विचार केला तर आपल्याला पारंपरिक पद्धत सोडून मक्याचं एकरी उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. नेमका कोणता प्रयत्न करणं गरजेचं आहे? तर शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत मका पीक आपण फक्त पावसाच्या पाण्यावर किंवा आपल्या 1, 2, 3 पाण्याच्या पाळ्या देऊन सरी पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने अशा आपण मक्याचं पीक घेण्याचा प्रयत्न केला. पण आता ह्यापुढं आपल्याला मक्याचं पीक ठिबक सिंचनावरती घ्यायचं आहे आणि ठिबक सिंचनावरती उत्पादन वाढवण्यासाठी सगळ्यात सरळ, साधी, सोपी पद्धत आहे. कारण की ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपल्याला मका पिकाला आवश्यक तेवढं पाणी आणि आवश्यक प्रमाणात खत व्यवस्थापन करून उत्पादन दुप्पटच नाही तर तिप्पट चौपट वाढवता येतं आणि त्याचा कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेता येतं. जसं उत्पादन वाढीचा विचार करतो तसं आपल्या जमिनीची सुपीकतासुद्धा टिकवून ठेवणं हा मका पिकाच्या बाबतीत खूप महत्त्वाचा विषय आहे. पण शेतकरी मित्रांनो, मका पिकाला आपल्याला लागणारं जे अन्न घटक पाणी आहे हे संतुलित मात्रामध्ये जर दिलं तर आपलं उत्पादनही वाढणार आहे आणि जमिनीची होणारी जी धूप आहे तीसुद्धा नियंत्रणात ठेवून जमिनीची सुपीकता टिकवून ठेवता येते. तर शेतकरी मित्रांनो, तर मका पिकाचं जर आपल्याला उत्पादन वाढवायचं असेल तर Kothari Irrigation आपल्यासोबत नक्की आहे. तर आपल्याला एकरी उत्पादन वाढवण्यासाठी ठिबक सिंचनाचा नक्की वापर करा आणि आजच आपल्या जवळपासच्या आमच्या डीलरला संपर्क करा आणि आपल्या शेतामध्ये मका करणार असाल तर आजच ठिबक सिंचन करा आणि मक्याचं उत्पादन जास्तीत जास्त घेण्यासाठी प्रयत्न करा. ह्याच्यासाठी लागवडीपासून ते पीक काढणीपर्यंत उत्पादन कसं वाढवायचं या संदर्भामध्ये आमच्याशी संपर्क करा. पूर्ण सविस्तर माहिती म्हणजे जमीन तयार करण्यापासून तर पीक काढणीपर्यंत सगळी सविस्तर माहिती आपल्याला उपलब्ध होऊन जाईल. या स्क्रीनवरती दिलेल्या माझ्या नंबरवरती संपर्क करा आणि पूर्ण माहिती मिळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त मका शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अजून हे आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.